बाई, तू काय बनवते आहे?
कुडाच्या वड्या बनवायच्या रे आज. बघ किती छान बनवायच्या आपल्याला. आता तवा ठेवते याच्या. खसखस भाजीते. हे बघ, खसखस भाजून घेते. अशी खसखस भाजावं लागते. आता धने धने भाजीते.
बघ काय. वड्याची बनवायच्या
वड्या बनवायच्या ना, लय छान लागतात बघ. आता मिरच्या भाजीते. भाजल्या मिरच्या, कांदा टाकते. जसं तेल टाकते म्हणजे भाजून पटकन. भाजला काय कांदा?
हा, भाजलंय.
भाजला कांदा.
कांदा टाक. आता काय भाजायचंय?
आता बेसन करा, आदन ठेवावं लागेल ना. बेसन करायचं, बेसनाला आदन ठेवते.
बेसन उडतं काय तोंडावरती?
हां, नाही,
नाही.
जसं मिरची पावडर टाकावं लागते बघ त्याच्यात. हे बघ, एक चमचा,
ताण लागली, तोंड लागली मला.
1.5 चमचा टाकते.
ताण लागली
हळद हळद टाकायची जसे.
मला, ताण लागली.
मीठ टाकायचं.
मी थोडं मला खायसाठी मीठ.
नाही खाऊ नाही ते. थोडी कोथिंबीर टाकायची.
उद्या मेल. अजून काय टाकायचं?
आता हातने त्याला बेसन करायचं. आता हे बघ, कांदा भाजला, धने भाजले, मिरच्या भाजल्या, हे खोबरं, हे लसूण खुरड्याला, हे
भाजलं काय ते?
ही खसखस आहे.
खसखस भाजलं.
हां
मग आता बेसन.
हां, बेसन. आता हे तो मिक्सरमधून काढून घेते.
काय?
ते मसाला करायचा नाही आता.
मीठ टाक थोडं त्याच्यात.
तो नाही का जरा असं काढीत मसाला तो.
काय? गोड कुठे घरी गेले काय?
जरासं मग बारीक होईल. आता झालं ना, त्याच्यात हे टाकावं लागतं ना, त्याच्यात तिखट मसाला टाकावा लागतो अर्धा आणि अर्धा त्याला लावायला ठेवायचा.
हे बी बनवलं होतं ते बाईनं.
हां.
हे बी बनवलं होतं ना?
हे बघ आता हे खोबरं आणि मी लसूण एक ठिकाणी करावं लागतं.
बेसन. मिक्स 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 करायला.
हां, आणि हे खसखस बी.
मिक्स.
हां, मग याच्यात हे तिखट टाकावं लागतं मसाल्याचं. धने काळे मसाला, हे मिरे, लवंग. आता आदन आलं की हटायचं.
बाई, बेसन कसं बनवती?
हां. आता वड्या करायच्या ना आपल्याला. आता घट करायचं, हटायचं, असं घट झालं पाहिजे ना. नाही शिजल्यावर मग मोडा त्यात वड्या. चांगलं शिजायला पाहिजे. झालं आता चटचट झालं की करायच्या लय वड्या.
पीठवाणी दिसते मला. उपटवाणी दिसते मला बेसन.
हां, तसंच असतंय. शिजलं की याच्यात थापीते आणि हे मसाला त्यात भरायचा. असं करायचं. पाणी लावल्यावर मग चिटकत नाही खाली.
आज आमची बाई कुडाच्या वड्या बनवती. तुम्ही बघा आमची बाई कशी बनवती.
आज कसल्या वड्या बनवायच्यात बघ. हे असं घेते याच्यात थापायचं. खाली घेतल्यावर गार होतं, मग निब्बर बेसन होतं, थापता येत नाही चांगलं. हां, बघ असं करावं लागतात. थोडा पाण्यात हात घ्यावा लागतो, लय पोळत आहे. गरम गरम थाप. ह्या बाई मसाला याच्यात टाकायचा असा.
ताण लागली, ताण लागली मला.
हे असं असतंय. खोबरं ते खसखस सगळं आहे याच्यात. हे असं वड्या बनवतात.
कशी बनवल्या बहिणी मला चांगला.
ते काय बघ ना तू. हां, आता पुन्हा दुसरीला तसंच करायचं.
हा कोण काय?
थांब जरासं. हे बघ, असं भरावं लागतं याच्यात.
मसाला.
हां, मसाला, खोबरं, ते खसखस सगळं आहे ना याच्यात. झाली आता ही बी वडी.
तर बघा मित्रांनो, माझी बाई कशी बनवती वड्या.
झालं, आता तळून घेते बघ. तळायच्या वड्या आता ह्या. थोड्या हडकून द्यायच्या आणि मग हडकल्याच्या मोडत नाहीत ना, नाहीत मग अशा मोडत्या ना. थोड्याशा खडकून द्यायच्या आणि मग तळायच्या.
बले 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 बले.
मग असे तुकडे करायचे आता.
टक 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 टक.
तुकडे झाले करणं, आता तळायचे.
तुकले.
आता तिखट लावायचं आणि तव्यात टाकायच्या.
तिखट लावायचं तव्याला, अजून भाजायच्या. थन, थन, थन. तर काय होईल?
टमाटे एखादं टाक चांगलं दिसत. काढून घे.
तुम्हाला पण आवडले असले तर लाईक, शेअर करा.